शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.
शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाची पाखरे.
वैरी उभा बिकट घडी बेभान झेप उडी, शमशेरा धीट खडी वारे शिवा. हे जात नको जीत हवी, सगळ्याला जीत हवी, हीच एक बात बडी वारे शिवा. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. राग तुझा बाज तुझा आसमानी दाट तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयते ध्यानी मनी अंदाज आज नवा वारे शिवा. शिवा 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 वारे शिवा शिवा शिवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर.
वैरी उभा बिकट घडी बेभान झेप उडी, शमशेरा धीट खडी वारे शिवा. हे जात नको जीत हवी, सगळ्याला जीत हवी, हीच एक बात बडी वारे शिवा. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. राग तुझा बाज तुझा आसमानी दाट तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयते ध्यानी मनी अंदाज आज नवा वारे शिवा. शिवा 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 वारे शिवा शिवा शिवा.
डोळा नजरेत वणव्याची आगर, देवा दैवाला दाखवून वाटर, वीज वेगाने समशेर चालवी, आला आडवा तर मरणाशी गाठ.
डोळा नजरेत वणव्याची आगर, देवा दैवाला दाखवून वाटर, वीज वेगाने समशेरा चालवी, आला आडवा तर मरणाशी.
काठर सुटला भांडण हे तांडवात पेटल, रूप तुझे शिवा शिवा होऊन मोठ वाटल. सुटला भांडण हे तांडवात पेटल, रूप तुझे शिवा शिवा होऊन मोठ वाटल. नावमुखी आरंभ अंतरूपी ठरवून चाले वाट शिव नरसिंह. शत्रू घमंड करी संकट प्रचंड जरी घेणार आज बळी शिव नरसिंह. कुटील डाव पेच भेकडाची चालर, तरीही दुश्मनाच्या दारावरती.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा.
विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर नढळे, कणखर काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचविता, पाश पटापट तुटती त्यांचे खेळे पट झेंड्यावरचा.
लीलेने खंजीर खुपसता मोहक मायेच्या हृदयी.
अखंड रुधिराच्या धारांनी ध्वज सगळा भगवा होई.
आळंदीची वारी करावी. आम्ही सांगतो चला. आता आमचा तरुण वर्ग तिरुपतीला दर सहा महिन्यांनी जातो, एवढा मोठा लाडू घेऊन येतो, आशीर्वाद घेऊन येतो. काही लोक आमचे शिर्डीला जातात तीन महिन्यांनी, आमच्या महिला भगिनी तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मी पाच वर्ष चार वाजता कार्यक्रम आहे. त्या शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपण सगळ्यांनी इथे जायचं आहे. मला तुम्हाला एकच विनंती आहे, शिवाजी महाराजांच्या बरोबर जे काही मुठभर मावळे होते त्याच्यामुळे शिवाजी महाराज बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होऊ शकले आणि राज्याभिषेक करू शकले, अन्यथा राज्याभिषेक झाला नाही. म्हणजे तुम्ही जो हिंदू म्हणून समजताय, तर आता झालेल्या निवडणुकीमध्ये आपण पाहिले, ऐकले. मग आपल्याला विनंती आहे की आपण हिंदू म्हणून इथे रोज दरवर्षी येणं गरजेचं आहे. आणि इथनं पुतळ्याला फाटी लावून आपल्याला जायचं आपल्या सगळ्या भागामध्ये तुम्हाला प्रेमाची शेवटची विनंती. पुढच्या वेळेला कार्यक्रम किती तारखेला आहे ते आम्ही सांगू, पण साहेब तुम्हाला या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गाणं, श्वास हे गाणं बदलली.